समाजात सध्या अराजक पहा किती भयंकर माजलंय. पैसा, मदमत्सर आणि हव्यास माणसाला गुन्हा करण्यास भाग पाडू लागलाय. पुन्हा अशीच घटना घडली आहे. प्रकरण नवी मुंबईतलं आहे. दिलेला पैसा जेव्हा परत मिळाला नाही तेव्हा आरोपींनी भयंकर कट टाकला. चक्क एका मुलाचं अपहरण केलं, त्याची उपासमार केली. कोण होतं हे दाम्पत्य? पहा त्यांचा हा पर्दाफाश. पैशांचा जुना वाद, मुलाचा घात, विश्वासघाताची थरारक कहाणी. चार तास आणि आरोपी अटकेत. चिमुरड्याची सुखरूप सुटका. साठ हजारासाठी अपहरणाची आडकाठी. नवी मुंबईतील झपाट्यानं वाढणारं शहर म्हणजे उलवे. या भागात राहणाऱ्या हसीना अब्दुल हमीद शेख या महिलेच्या अडीच वर्षाच्या मुलाचं अपहरण झालं. ती कासावीस झाली होती मुलाच्या आठवणीनं. पोलिसांना बातमी मिळाली आणि मुलाचं अपहरण करून नेणाऱ्या दाम्पत्याला याची आता मोठी किंमत चुकवावी लागली आहे. एन आर I सागरी पोलिसांनी अवघ्या चार तासात अपहृत मुलाची सुखरूप सुटका केली आहे आणि त्याला त्याच्या आईच्या कुशीत सुखरूप दिलंय. सरोज जिनत राव आणि जिन्नत बचरसिंग राव अशी या दोन अपहरणकर्त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्या आहेत.
फिर्यादी आणि आरोपी यांचे वेगवेगळे व्हर्जन्स आपल्याकडे येत आहेत, परंतु एक गोष्ट निश्चित झालेली आहे की जो फिर्यादी आहे त्याच्याकडे त्याच्या पहिल्या दोन गाड्या होत्या, त्या ओला या कंपनीमध्ये चालत होत्या. त्यातली एक गाडी त्यांनी त्या जेनात बेचार सिंग राव याला विकली होती. हा सुरुवातीला ड्रायव्हरचं काम करायचा.
आर्थिक देवाणघेवाणीतून शेख यांच्या बालकाचं अपहरण केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. प्रकरण काय आहे ऐका, ऐकून धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. मुलाची आई आणि तक्रारदार हसीना शेखची आरोपी राव दाम्पत्यासोबत जुनी ओळख होती. हसीना शेखचा पती अब्दुल हमीद शेखकडे दोन गाड्या होत्या. त्यातील एक गाडी त्याने आरोपी जिन्नत रावला पासष्ट हजार रुपयांना विकली. कारवरील कर्ज जिन्नत रावच्या नावे ट्रान्सफर केलं. या व्यवहारातील काही रक्कमची देवाणघेवाण बाकी होती. दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस, वेळ संध्याकाळी सहा वाजता, ठिकाण उलवे, नवी मुंबई. शनिवारी सायंकाळी आरोपी सरोज राव आणि तिचा पती हसीना शेखच्या उलवे इथल्या घरी पोहोचले. हसीना शेखच्या अडीच वर्षाच्या मुलाला आईस्क्रीम घेऊन देण्याच्या बहाण्यानं यांनी त्याला आपल्या सोबत नेलं. त्यानंतर या दोघांनी हसीनाच्या मुलाचं अपहरण करून तिथून पळ काढला. हा प्रकार हसीनाच्या लक्षात आल्यानंतर तिने तात्काळ एन आर I police Thane गाठलं, रीतसर तक्रार नोंदवली.
त्यावरूनही फिर्यादी आणि आरोपी यांचे काही वाद होते.
याशिवाय अजूनही काही कारणं येतात, पण त्यामध्ये कॉन्ट्राडिक्शन असल्यामुळे अधिक तपास सुरू आहे. ते निश्चित झालं की आपल्याला त्याची विस्तृत माहिती देण्यात येईल.
एनआरआय पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली. आरोपींचा शोध घेण्यासाठी तात्काळ विविध पथकं रवाना करण्यात आली. आरोपी राजस्थान इथल्या जालोर इथे असल्याचं, त्यांच्याकडे हुंडाई एक्सेंट कार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. हे दाम्पत्य कारनं राजस्थानला जाण्याची शक्यता लक्षात घेत पोलिसांनी नवी मुंबई ते राजस्थान दरम्यान महामार्गावर असलेल्या सर्व टोल नाक्यांशी आधी संपर्क साधला. त्यांना आरोपीच्या वाहनांची माहिती आणि वाहनाचा नंबर दिला. एका पथकाला महामार्गावरील विशेष अभियान ग्रुपच्या पोलीस अधिकाऱ्यांशी समन्वय ठेवण्याची जबाबदारी दिली, तर दुसऱ्या पथकाला गुजरातला रवाना केलं. आरोपी राव दाम्पत्य हे अपहृत मुलासह वापी, वलसाड, सुरत, भरूच मार्गे राजस्थानला जात असल्याची माहिती पोलिसांकडे होती आणि या आरोपींचा इथेच खेळ खल्लास झाला, कारण राव दाम्पत्याला भरूच टोल नाक्यावर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आणि थेट आता तुरुंगात धाडल्या. पैशांच्या वादातून त्यांनी एका लहान मुलाचं अपहरण केल्यानं समाजात क्षुल्लक वादासाठी माणूस काय काय उपद्रव करतोय हेच पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. Suresh Das, T V nine Marathi, Navi Mumbai.